Navi Mumbai police परिमंडळ एक वाशी यांच्यामार्फत दहा पोलीस ठाणे अंतर्गत कार्यरत असणाऱ्या शाळा, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था यांच्याकडून महाराष्ट्र शासनाद्वारे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकरता करायचे असलेल्या उपाययोजनांबाबतच्या अंमलबजावणी करण्यासाठी आढावा बैठकीचे आयोजन वाशी येथे करण्यात आले होते. सदर बैठकीमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकरिता विद्यालयांमार्फत करण्यात येत असलेल्या उपाययोजनांचा आढावा घेऊन विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकरता व लैंगिक अत्याचाराच्या घटनांना प्रतिबंध करण्याकरिता सविस्तर मार्गदर्शन करून शालेय व्यवस्थापन कमिटी व स्थानिक पोलीस ठाणे यांनी आपसात समन्वय ठेवून महाराष्ट्र शासनाद्वारे वेळोवेळी देण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनांची अंमलबजावणी करण्याचे आदेश यावेळी पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिलेले आहेत. यावेळी मोठ्या संख्येने महाविद्यालयांचे शिक्षक उपस्थित होते.
आज अ, Navi Mumbai झोन वन हद्दीतील सर्व अ, ज्या परिसरातील शाळा आहेत, कॉलेजेस आहे, यांचे जे मुख्याध्यापक आहेत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ आहे, यांची बैठक अ, या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मुख्यतः शासनाने दोन हजार चोवीसमध्ये ऑगस्टमध्ये जे सर्क्युलर दिलेलं आहे त्याचं तंतोतंत पालन करण्यासंदर्भातल्या ज्या काय सूचना शासनाने दिलेल्या आहेत त्याचे अ, सर्वांना माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सर्व शाळांना त्यांच्या शालेय परिसराची विद्यार्थ्यांच्या सुरक्षा आणि सेफ्टी अँड सिक्युरिटीसाठी जे काय अ, परिसराचं जे आहे ते थर्ड पार्टी ऑडिट करण्याचे निर्देश सर्व शाळांना देण्यात आलेले आहेत.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.